निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे, नेमकं याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे तुमची?
त्या निलंबनाच्या कारवाईबद्दल मी खूप व्यथित आहे. ही कारवाई नॅचरल जस्टिसच्या नियमानुसार झालेली नाही आहे. काँग्रेस पक्षाच्या करता माझं पूर्ण आयुष्य मी दिलेलं होतं आणि तदनंतरसुद्धा अशी कारवाई होणं हे मला फार व्यथित करण्यासारखं.
दादा, कारवाईचं पत्र तुम्हाला आज किती वाजता मिळालं?
दोन वाजून चाळीस मिनिटांनी माझ्या ईमेलवरती आलं, ते नंतर दहा पंधरा मिनिटांनी मी पाहिलं.
पक्षाची
दादा, तुम्ही बोलताना बोललात की हुकुमशाही जी आहे आज काँग्रेसमध्ये दिसून आली, नेमकी कशी?
एक एकाधिकारशाही म्हणजे माझी कुठलीही माझ्याशी कोणी चौकशी न करता नॅचरल जस्टिस असतं ना काहीतरी, तसं न होता ही एकाधिकारशाही झाल्यामुळेच काँग्रेसला तळाला चाललेली आहे.
दादा, कारवाईचं नेमकं कारण काय सांगितलंय पत्रात?
काहीच कारण सांगितले नाही, ते तरी मी शोधत राहिलो ईमेल पुढे काही येईल अजून, काहीच कारवाई नाही.
काँग्रेसच्या वरिष्ठांशी काही बोलणं झालं की दादा कारवाई संदर्भात, की काय कारण आहे काही?
नाही, मला आता अजून दोन तीन तासामध्ये झालं ना, म्हटलं माझी बाजू मांडणं महत्त्वाचं आहे ना.
दादा, आता पुढची रणनीती तुमची कशी असेल राजकारणात?
मला आता मला यांनी जर पक्षातून काढूनच टाकलं आहे तर मला काहीतरी विचार करावा लागेल.
दादा, तुमची मुलगी जी आहे केतकी पाटील, ती पण भाजपाकडून इच्छुक आहे, काय म्हणाल तुम्ही?
दादा, नेमकं निलंबन,
नाही, उमेदवारी करता नाही म्हणता येणार, पण तिला आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आजचा दिवस आनंदाचा तर आहेच, पण आधीपासून भारताची इकॉनॉमी जी आहे ती दहा नंबरवरून पाच नंबरवर आणली ती सांगत असते. त्याबद्दल बरोबरीने तिने अजितदादा पवार आणि या लोकांनी जो प्रवेश केला त्यावेळेस त्या सगळ्यांनी विकास पुरुष म्हणूनच त्यांनी मोदीजींकडे बघितलं आणि म्हणून तिची इच्छा झाली, म्हणून ती का काँग्रेस बी जे पीमध्ये प्रवेश करण्याचं तिने ठरवलं.
कधी कधी करणार दादा प्रवेश हा?
तिने ती एक दोन दिवसात करेल ती बहुतेक.
दादा, त्याच दिवशी तुमचा आणि वर्षा मॅडम यांचा सुद्धा दोघांचा प्रवेश होता.
त्याबद्दल तुम्हाला आम्ही सांगूच ना, समजा काय तसं असलं तर निश्चित सांगू.
दादा दादा पत्रात नेमकं निलंबन म्हटलंय की बडतर्फ म्हटलं?
बा सहा वर्षाकरता निलंबन.
निलंबन सहा वर्ष.
आता सहा वर्ष काय करायचं?
तुम्हाला काय शंका वाटते, कशामुळे केलं?
मला मला हेच शंका वाटते की ही अशा पद्धतीची नॅचरल जस्टिस या पार्टीमध्ये होत नाही आहे, हीच मला शंका वाटते बस.
दादा, तुमचे डायरेक्ट थेट दिल्लीपर्यंत संबंध आहे, पण अं, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तुम्हाला निलंबनाचे वाटतं, मग दिल्लीवरून काही फोन वगैरे?
दुर्दैवी गोष्ट, दुर्दैव आहे ना की बा आधी माझ्याशी तर बोलायचं. हां,
असं एक म्हटलं जातं की तुम्हाला ईडीची नोटीस मिळणार होती, दोन तीन महिन्यापूर्वी चर्चा होती. नेमकं ईडीची नोटीसमुळे तुम्ही प्रवेश करताय की काही वेगळं करताय?
यामध्ये काहीच तथ्यांश नाही आहे.
आपलं फडणवीसांशी सोबतही भाजप चर्चे म्हणजे भाजप प्रवेशाची चर्चा झाली.
नाही नाही
भाजपच्या संपर्कात होते तुम्ही, म्हणूनच काँग्रेसने कारवाई केल्याची चर्चा.
नाही, भाजपच्या संपर्कात मी जेव्हा चांगले कामं असतात ते नेहमीच बोलतो त्यांना, चांगले कामं चालू आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.